नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily news मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. आताची मोठी बातमी. विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशन स्मशानभूमीच्या बाजूला स्वर्ग धर्मवीर आनंद दिघे साहेब उड्डाण पुलाचे दुरुस्ती व नूतनीकरणाचे काम चालू असल्याने प्रवेश बंद करण्यात आलेला असून उल्हासनगर ते कल्याण वालधुनी ब्रिज चालू आहे, तरी वाहन चालकांना माहिती देण्यात आली. श्रीराम चौक ते कल्याण जाण्याचा ब्रिज बंद आहे, वाहन चालकांनी लक्ष द्यावे. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. बंद केला गेला तर किती दिवसासाठी आणि वाहन चालकांना तुम्ही काय सांगणार?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत एफ आपला आनंद दिघे उड्डाण पूल, एफ केबिन, बाईच्या पुतळ्याचा एक पूल, असे दोन तीन पुलाचे रिनोव्हेशनचं काम चालू आहे. आपण डांबरीकरण करतोय, पूर्णपणे मास्टिक डांबर करतोय. त्या विषयामध्ये आज आनंद दिघे उड्डाण पुलाच्या डांबरीकरणाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. नागरिकांना माझी विनंती आहे की हे काम आठ ते दहा दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. तरी ज्या ज्या मोठ्या व्हेकल्स आहेत इथे आम्ही टू व्हीलर्स आणि शाळकरी मुलांसाठी रिक्षा, ऑटो रिक्षा किंवा शाळेतल्या मुलांच्या छोट्या गाड्या अलाव करतोय. पण ज्या ज्या लोकांच्या मोठ्या गाड्या आहेत त्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी एक डायव्हर्शन आहे, श्रीराम टॉकीजवरून रोड आहे, त्या रोडचा अवलंब करण्यात यावं, तेवढी माझी विनंती आहे लोकांना.
कमीत कमी किती दिवस बंद राहील?
हा आठ ते दहा दिवस हा बंद राहणार आहे. आठ दहा दिवसामध्ये काम कंप्लीट होईल.